नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक आपण जो तेवीस पॉईंट आठ अपडेट आला, त्या अपडेटनंतर आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे झालेले बदल आहेत, तर त्या बदलामुळे आपल्याला खूप साऱ्या ताईंना खूप मोठे प्रश्न पडलेले आहेत. त्या प्रश्नांचं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करणार. त्याच्यानंतर आपल्याला जे आपले मुलं शाळेत जातात आणि डेली ट्रॅकरमध्ये जो बदल झालेला आहे त्या संदर्भात देखील मी सांगणार. आता आपण डेली ट्रॅकरमध्ये जो बदल झालेला आहे आधी त्या संदर्भामध्ये बघून घेऊ आणि त्याच्यानंतर मग ते जे प्रोफाईलमध्ये जे दिसत आहे त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला मी दाखवते. तर बघा, सर्वप्रथम आपण ज्यावेळेस डेली ट्रॅकर ओपन करतो किंवा आपण भरतो, तर डेली ट्रॅकर भरत असताना आपल्याला दोन गोष्टींची तफावत इथं दिसत आहे. तर बघा, इथं उपस्थिती आणि सकाळचा नाश्ता जर तुम्ही पाहिला तर बऱ्याच जणांच्यामध्ये कन्फ्युजन आहे. आता तुम्ही इथं जर पाहिले तर बघा, इकडचे जर आकडे पाहिले तर इकडं एकतीस म्हणजे एकतीस आहेत आणि इथं अठ्ठावीस आहेत. बघा, इथं एकतीस आणि इथं अठ्ठावीस, असं का झालेलं आहे? तर बघा, हा जो तेवीस पॉईंट आठ अपडेट आला तर ह्या अपडेटमध्ये तर इकडचं जे आहे ती उपस्थिती म्हणजे एकूण जे मुलं आहेत ते आहेत आणि इथं नाश्त्यासाठी इच्छुक म्हणजे तेवीस पॉईंट आठ अपडेटमध्ये आपल्याला जे आपले प्रायव्हेट शाळेमध्ये मुलं किंवा चुकून आपल्याकडनं शाळा या ऑप्शनवर क्लिक केलं गेलेलं होतं, तर ते मुलं आता ह्या अपडेटमध्ये आपल्याला पर्यवेक्षिका मॅडम यांना आपल्याला रिक्वेस्ट करायची आहे आणि रिक्वेस्ट केल्यानंतर मग आपल्याला ती मुलं आपली पूर्ण जशी इथं एकतीस आहेत तिथं इथं एकतीस देखील होऊ शकतील. परंतु ते मुलं आपल्या अंगणवाडी केंद्रात येत असतील परंतु आपल्याकडनं चुकून झालं असेल तर अशा लाभार्थ्यांसाठी किंवा काही मुलं आता अजून शाळा सुरू झालेली नाही त्याच्यामुळे मुलं आपल्या अंगणवाडीत येत आहेत, त्याच्यामुळे देखील आपण ते करू शकतो. आता तुम्हाला ते रिक्वेस्ट कशी पाठवायची हे मी तुम्हाला दाखवते. खूप साऱ्या ताईंच्या डोक्यांमध्ये कन्फ्युजन आहे की असं का, ही तफावत आहे आणि तुम्हाला इथं देखील ती तफावत जाणवली असेल किंवा लक्षात आलं असेल. बघा, बऱ्याच जणांचं लक्षात आलं असेल की हा लाभार्थी इथं दिसत आहे पण इथं काय दिसत नाही, कारण की हा लाभार्थी माझा प्रायव्हेट शाळेत होता, म्हणजे शाळा या ऑप्शनवर मी क्लिक केलं होतं आणि तो बाहेर शाळेत जात आहे, त्याच्यामुळे तो इथं उपस्थितीला येऊन गेला, कारण की ह्या अपडेटमध्ये ते झालेलं आहे. परंतु तो इथं येण्यासाठी मला पर्यवेक्षिका मॅडम यांना रिक्वेस्ट पाठवावी लागेल आणि नंतर मग तो हा देखील कॉलम त्याचा ओपन होईल. आधी ते होत नव्हतं, आधी अडचण होती, आपल्या अंगणवाडीत येणारे मुलं देखील आपल्याकडनं चुकून क्लिक झाल्यामुळे ते मुलं इथं येत नव्हती, परंतु इथं होती. तर मग आपल्याला आता ती रिक्वेस्ट कशी पाठवायची आधी आपण ते बघू आणि त्याच्यानंतर तीन नंबरचा प्रश्न देखील मी तुमचा सॉल्व्ह करते. तर बघा, आपल्याला लाभार्थ्यांच्या म्हणजे आपल्याला तीन ते सहा या मॉड्यूलमध्ये आपल्याला जावं लागणार. बघा, तीन ते सहा मॉड्यूलमध्ये आपण आता ज क्लिक करणार आहोत, म्हणजे आपल्याला रिक्वेस्ट कशी पाठवायची हे मी आधी पण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं, परंतु आपल्या खूप साऱ्या ताईंचं ते लक्षात आलेलं नाही, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी परत तुम्हाला दाखवते. बघा आता हा लाभार्थी आहे तो जो तुम्हाला याला दिसला की ह्या लाभार्थ्याचा आपल्याला करायचा आहे, हा लाभार्थी आहे तो. तर मग आपल्या त्याला त्या त्याचे तीन डॉटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला इथं तुम्हाला खालचं ऑप्शन दिसतं T H R S M पर्याय, ते याच्यावर आपल्याला क्लिक करायचे. म्हणजे तो मुलगा परत आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये घेण्यासाठी, म्हणजे तो आहारासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर बघा टी एच आर एस एमवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं आणि ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर जर तुम्ही खाली पाहिलं, बघा खाली जर पाहिलं तर सेंड रिक्वेस्ट, फक्त याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, बाकी काहीही करायचं नाही. बघा तुम्ही पाहू शकता की इथं दिलेला आहे is the beneficiary will to take T H R and S M, म्हणजे घरपोच आहार असेल किंवा गरम ताजा आहार असेल तर याच्यासाठी आपण नाही म्हटलेलं होतं. तर त्या लाभार्थ्याला आपल्याला आता होय करता येणार आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला सेंड रिक्वेस्ट म्हणजे आपल्याला परीक्षिका मॅडम यांना रिक्वेस्ट पाठवायची आहे आणि ही पाठवलेली रिक्वेस्ट ज्या वेळेस त्या त्यांच्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये परीक्षिका मॅडम यांच्या ॲपमध्ये ज्यावेळेस ते त्या तिथं अप्रूव्ह करतील आणि ते अप्रूव्ह झालं म्हणजे तुमचं लाभार्थी जे तुम्हाला मी आधी दाखवलं स्क्रीन याच्यामध्ये लाभार्थ्याच्या याच्यामध्ये की तो मुलगा उपस्थितीला दिसत आहे परंतु नाश्त्याला दिसत नाही, परंतु जर तिथं मॅडम यांनी अप्रूव्ह केलं तर त्या तो लाभार्थी तुमचा तिथं येणार आहे. आता आपल्याला फक्त सेंड रिक्वेस्टवर क्लिक करायचं, बाकी काहीच करायचं नाही. तुम्ही पाहिलं मी फक्त त्याच्यावर क्लिक केलं तर आता तुम्ही बघू शकता तिथं स्पष्ट दिलेलं आहे की T H R S M option change request successfully submitted, म्हणजे आपण जी आपली रिक्वेस्ट आहे ती आपली सक्सेस झालेली आहे. The status will be update after the supervisor take action on the request. आता त्यांनी याच्यावर हे करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तो मुलगा तुमचा याच्यात येऊन जाईल. मग आता आपण ठीकवर क्लिक करणार आहे आणि आपली रिक्वेस्ट झालेली आहे का हे देखील आपण बघू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला ठीकवर क्लिक करायचं आहे. ठीकवर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही इथं वाचलं तर तुम्हाला इथं दिसणार आहे की त्या लाभार्थ्याची जी रिक्वेस्ट आहे अगदी तारखेनुसार बघा तेरा जून T H R S M option change request send waiting for approval from supervisor, request send झालेली आहे आणि आपल्याला आता परीक्षिका मॅडम यांच्या याच्यासाठी वाट बघावी लागणार आहे, अप्रूव्ह होण्यासाठी, मंजूर होण्यासाठी आपल्याला वाट बघावी लागणार आहे. फक्त आता त्यांनी मंजूर केलं म्हणजे तो मुलगा तुमचा आहाराला येऊन जाणार. तर अशा पद्धतीने ही एक गोष्ट आहे. आणि दुसरी खूप महत्त्वाची गोष्ट, आपल्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील लाभार्थी, त्याच पद्धतीने गरोदर स्तनदा ह्या महिलांचं लाभार्थ्यांचं आपण ई के वाय सी करून फोटो कॅप्चर देखील आपलं काम झालेलं होतं आणि सगळं काम झालेलं म्हणजे काहींचं अर्धवट झालेलं, काहींचं शंभर टक्के झालेलं, तर माझं तर शंभर टक्के काम झालेलं आहे.
अशा काही ताई असतील ज्यांचे लाभार्थी कमी, त्यांचे देखील शंभर टक्के झाले असेल, काहींच्या अडचणीमुळे काही काम झालेलं नाही. तर अशा पद्धतीने काम झालेलं होतं, परंतु तेवीस पॉईंट आठ अपडेटमध्ये काम झाल्यावर देखील आपण ज्यावेळेस इथं क्लिक करतो आणि इथं क्लिक केल्यानंतर मग आपण प्रोफाईलमध्ये जातो. बघा, इथं क्लिक केल्यानंतर आपण प्रोफाईलमध्ये जातो आणि प्रोफाईल आता माझं तर सगळ्या लाभार्थ्यांचं झालेलं आहे आणि ते केल्यानंतर पण आपल्याला परत हे ऑप्शन दिसत आहे. तर टेन्शन अजिबात घेऊ नका, कारण की जे आपलं झालेलं काम आहे हे काम शंभर टक्के आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांच्या डॅशबोर्डला दिसत आहे. वाटल्यास तुम्हाला वाटत असेल आपल्या मॅडम यांना खात्री करून घ्या, जेवढं तुमचं काम झालं असेल तेवढं काम जर डॅशबोर्डला दिसत असेल तर आपल्याला हे काम परत करायचं नाहीये. आता मला तर असं वाटत होतं की के वाय सी केली गेली, के वाय सी एकदाच करायची असते, फोटो कॅप्चर देखील एकदाच करावा लागेल, कारण की ज्यावेळेस आपण आता करत होतो तो फोटो कॅप्चर एकदाच करावा लागेल, कारण की के वाय सी म्हणजे आधारवरचाच तो फोटो होता. तर असं वाटत होतं त्या अपडेटमध्ये, परंतु आता असं वाटत आहे की कदाचित भविष्यामध्ये आपल्याला पुढच्या महिन्याला परत फोटो काढावे लागतात की काय. तर पुढच्या महिन्याचा विचार करू नका, पण सद्यस्थितीला जे काम तुमचं पूर्ण आहे तेच काम करा आणि ज्या लाभार्थ्यांचं झालेलं आहे त्यांचं ऑप्शन जरी आलेलं असेल तरी टेन्शन घेऊ नका, कारण पर्यवेक्षिका मॅडम यांच्या डॅशबोर्डला आपलं झालेलं काम हे दिसत आहे. आमच्या मॅडम यांनी देखील चेक केलं आणि त्याच्या याच्यात माझे शंभर टक्के काम दिसत आहे हे मी स्वतः देखील पाहिलं. त्याच्यामुळे कोणी टेन्शन न घेता जे राहिलेलं काम आहे तेवढंच करा आणि हे का दिसत आहे याच्यावर टेन्शन घेऊ नका, कारण की याच्यावर क्लिक केलं की पुढचं हे ऑप्शन येणार आणि पुढचं ऑप्शन आल्यानंतर आपण ॲक्सेप्टवर क्लिक केल्यानंतर हे पण ऑप्शन येणार आणि आपला जो हा फोटो आहे इकडचा फोटो हा गायब झालेला असणार. त्याच्यामुळे कोणी टेन्शन घेऊ नका, जे झालेलं आहे त्या कामावर अजिबात टेन्शन घेऊ नका. फक्त जे काम बाकी आहे ते आपल्याला कशा पद्धतीने करता येईल याच्यावर आपला फोकस ठेवा आणि बाकीचं टेन्शन घेऊ नका, कारण की ऑलरेडी आपल्या मागे खूप काम आहे, त्याच्यामुळे याच्यावर अजिबात टेन्शन घेऊ नका. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की ह्या तीन गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायच्या होत्या. त्याच्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.